नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा आपला पहिला प्रश्न बघूयात. अविधान, ज्या देशाकडे ऊर्जा तयार करण्याची क्षमता असते तो देश विकसित बनू शकतो. ब विधान, ऊर्जा निर्मितीसाठी दगडी कोळसा, जलविद्युत, औष्णिक विद्युत, खनिज तेल, नैसर्गिक वायू इत्यादींचा वापर केला जातो. तर आपल्याला काय सांगितलं आहे प्रश्नामध्ये, योग्य पर्याय ओळखा असं सांगितलंय. तर अविधान आणि ब विधान हे दोन्हीही योग्य आहेत. ज्या देशाकडे ऊर्जा तयार करण्याची क्षमता असते तो देश विकसित बनू शकतो. ऊर्जा निर्मितीसाठी दगडी कोळसा, जलविद्युत, औष्णिक विद्युत, खनिज तेल, नैसर्गिक वायू इत्यादींचा उपयोग केला जातो. तर पुढचा प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र खोपोली. पुढे, महाराष्ट्रात कोणत्या खनिजाचे साठे सर्वात जास्त आहेत? तर दगडी कोळशाचे साठे जे आहेत ते सर्वात जास्त आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. संगमरवर दगड हा खालीलपैकी कोणत्या खडकाचा प्रकार आहे? संगमरवर दगड हा खालीलपैकी कोणत्या खडकाचा प्रकार आहे? तर अग्निजन्य की रूपांतरित की स्तरित? तर रूपांतरित खडकाचा प्रकार आहे संगमरवर. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या निर्मितीसाठी केला जातो? तर औष्णिक विद्युत निर्मितीसाठी महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा वापर केला जातो. पुढचा प्रश्न, भारतात उष्ण पाण्याचे झरे सर्वाधिक कोणत्या राज्यात आहेत? महारा भारतात उष्ण पाण्याचे झरे सर्वात जास्त उत्तराखंड या राज्यात आहेत. पृ पृथ्वीवर वापरण्यायोग्य पाणी किती टक्के आहे? तर तीन टक्के पाणी हे पृथ्वीवर वापरण्यायोग्य आहे. पुढचा प्रश्न बघूयात. शास्त्रज्ञांच्या मतानुसार विश्वाची निर्मिती किती कोटी वर्षापूर्वी झाली? तर शास्त्रज्ञांच्या मतानुसार विश्वाची निर्मिती तेराशे कोटी वर्षापूर्वी झाली असावी. पुढचा प्रश्न, प्रकाशाचा वेग दर सेकंदाला किती किलोमीटर असतो? तीन लाख किलोमीटर. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूयात. चंद्राला स्वतःभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? चंद्राला स्वतःभोवती फिरण्यास किती दिवस लागतात? तर सत्तावीस पॉईंट पाच दिवस म्हणजेच साडेसत्तावीस दिवस लागतात. सूर्यग्रहण कशाला म्हणतात? तर सूर्य, चंद्र, पृथ्वी या प्रकारे अमावस्येला सरळ रेषेत येतात तेव्हा सूर्यग्रहण होतं. पुढचा प्रश्न बघूया. अविधान दिले, पृथ्वीचा स्वतःभोवतीचा प्रदक्षिणा मार्ग व चंद्राचा पृथ्वी भोवतीचा प्रदक्षिणा मार्ग एकाच पातळीत असल्यामुळे त्यांच्यात अंतर पडते. दर अमावस्येला व पौर्णिमेला ग्रहण होतेच असे नाही. तर आपल्याला यात काय सांगितलं, योग्य पर्याय ओळखा. अ व ब हे दोन्ही विधानं योग्य आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण.
म्हणजेच दर अमावस्येला व पौर्णिमेला ग्रहण होतेच असं नाही. योग्य पर्याय ओळखायला सांगितले. अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहेत, अचूक आहेत. पुढचा प्रश्न बघूयात. खंडग्रास सूर्यग्रहण कशाला म्हणतात? खंडग्रास सूर्यग्रहण कशाला म्हणतात? तर चंद्राच्या पृथ्वीवरील छायेमुळे सूर्याचा थोडा भाग झाकला गेलेला असतो, याला खंडग्रास सूर्यग्रहण म्हणतात. पुढचा प्रश्न, चंद्रग्रहण जास्तीत जास्त किती वेळ असू शकते? चंद्रग्रहण जास्तीत जास्त किती वेळ असू शकते असं विचारले तर एक तास सत्तेचाळीस मिनिटे असू शकतं. चंद्रग्रहण जास्तीत जास्त एक तास सत्तेचाळीस मिनिटे असू शकतं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. दक्षिण महासागर या पाचव्या महासागरास कोणत्या वर्षी आंतरराष्ट्रीय जलविज्ञान संघटनेने मान्यता दिली? तर दोन हजार साली दक्षिण महासागर या पाचव्या महासागरास आंतरराष्ट्रीय जलविज्ञान संघटनेने मान्यता दिली. जास्त खोलीच्या भूरूपांना काय म्हटलं जातं? तर गर्ता असं म्हटलं जातं. जास्त खोलीच्या भूरूपांना गर्ता असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सागर पृष्ठभागावर जास्तीत जास्त तापमान कोणत्या ठिकाणी असते? सागर पृष्ठभागावर जास्तीत जास्त तापमान कोणत्या ठिकाणी असते? तर विषुववृत्ताच्या ठिकाणी. पुढचा प्रश्न, लाटांची गती कशावर अवलंबून असते? तर लाटांची गती वाऱ्याच्या वेगावर अवलंबून असते.